Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, शंकरराव लिंगे, शांताराम दिघे, चंद्रकांत बावकर, जेडी तांडेल, रफिक पुरेशी इत्यादी ओबीसी नेत्यांची बैठक भुजबळ यांच्या शासकीय निवासस्थानी b6 मुंबई येथे मंगळवार दिनांक 28 मे रोजी संपन्न झाली. या मीटिंगमध्ये मराठा आरक्षण जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान झाले त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मध्ये आणि नंतर ओबीसी व इतर ओबीसींवर झालेल्या आणि होत असलेल्या अन्यायावर उपाय करणे, बेकायदेशीर जस्टिस शिंदे व भोसले सल्लागार कमिटी रद्द करणे, कलकत्ता हायकोर्टाचा निकाल त्यामध्ये 2010 पासून ओबीसींना वाटप केलेली बेकायदेशीर सर्टिफिकेट कलकत्ता हायकोर्टानं रद्द ठरवली. त्याचप्रकारे महाराष्ट्रात 2004 पासून कुणबी मराठा कुणबी बेकायदेशीर अध्यादेश काढून आजपर्यंत वाटप केलेली कुणबी ओबीसी सर्टिफिकेट हायकोर्टातून कशी चॅलेंज करून रद्द करता येतील, जरांगेंचे 4 जूनपासून पुन्हा चालू होत असलेलं उपोषण त्यांच्या बेकायदेशीर मागण्या सरकारनं न थांबवल्यास पुन्हा ओबीसीचे एल्गार मेळावे घेण्याबाबत चर्चा झाली. त्याचबरोबर नवीन शाळेतील अभ्यासक्रमांमध्ये मनुग्रंथातील मनाचे श्लोक शिकविण्यात येणार आहेत. शिक्षणामध्ये मनुवादी विचारांचा प्रवेश रोखण्याबद्दल चर्चा झाली. ओबीसींमधील काही भटक्या विमुक्त जाती जसे की मर्यादेचे गाडीवाले, नंदीवाले, पारधी, डोंबारी इत्यादी जातींना आजपर्यंत ओबीसीचे फायदे मिळू शकले नाही, सर्टिफिकेट मिळत नाहीत, त्यांचे पुरावे कसे त्यांना मिळवता येतील, त्यांना सर्टिफिकेटचे वाटप कसे करता येतील, ज्यांना घर ज्यांना घरी नाही, ज्यांच्या वस्तींमध्ये नागरी सुविधा मिळवून देणे, त्यांना नियमित प्रत्येक व्यक्तीला दर महिना 5 किलो धान्य कसे मिळेल, अंत्योदय राशन कार्डमधील त्रुटी दूर करणे, बंद पडलेली राशन कार्ड पुन्हा चालू करावी इत्यादी विषयांवर चर्चा झाली. यावेळी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी तारापूर पंढरपूर येथे नाला येथे विलास किसन क्षीरसागर या माळी समाजातील 31 ऑक्टोबर 2023च्या रात्री भर चौकात मराठा आंदोलनकारी रानटी गुंडांनी ज्या पद्धतीनं भर चौकात फाशी दिली त्या खुनाचा तपास SITकडे द्यावा म्हणून शंकरराव लिंगे यांनी माननीय भुजबळ साहेब यांना निवेदन दिलं. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आल्यानंतर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातील सर्वपक्षीय सर्व सामाजिक संघटनेच्या प्रमुखांची व्यापक बैठक मुंबईत घेण्यात येईल असा निर्णय यावेळी भुजबळ साहेब यांच्या निवासस्थानी एकमतानं घेण्यात आला, अशी माहिती सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांनी दिली आहे.
सर थोडे.
सर, आज ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळांची भेट घेतलेली आहे, तुम्ही भेटीला आलेला. खरं तर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे ते जून 4 तारखेपासून होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरती ओबीसी नेत्यांची काय चर्चा झाली आहे सकाळी?
नक्कीच जरांगे यांनी मराठा आरक्षणाविषयी यापूर्वी वारंवार भूमिका बदललेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. सुरुवातीला त्यांनी निजामाच्या नोंदींचा विषय घेतला, त्यानंतर मराठवाड्यातला घेतला, त्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातला घेतला, त्यानंतर सगळ्या सोयऱ्यांचा विषय. आता नवीन एक मागणी जी समोर आली आहे, त्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा अतिशय संतप्त असा झालेला आहे की त्यांनी आता मागणी केली आहे की संपूर्ण महाराष्ट्रातला जो काही मराठा समाज आहे तो आता कुणबी म्हणून तसा आदेश काढून सगळ्या मराठा समाजाला कुणब्यांचे दाखले द्या आणि ओबीसीमध्ये घाला, अशा प्रकारची मागणी जी आहे त्या मागणीला ओबीसीचा महाराष्ट्रातला तमाम ओबीसीचा विरोध आहे. आणि हे कुठल्याही परिस्थितीत जे आहे ते आम्ही ओबीसी समाज होऊ देणार नाही आहे. कारण शेवटी आमच्याही मुलाबाळांचं जे आहे आरक्षण जे आहे त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी जी आहे ती या सरकारची आहे. आणि आमच्या सगळ्या आम्ही सगळे नेते मंडळी त्यासाठीच आज भुजबळ साहेबांची आज भेट घेतली की याविषयी नक्की आपल्याला काहीतरी ठोस भूमिका जी आहे ती घ्यावी लागेल. कारण यापूर्वी त्यांनी असंही विधान केलेलं आहे की 80% मराठा समाज जो आहे तो कुणब्यांचे दाखले घेऊन ओबीसीमध्ये यापूर्वी घुसलेला आहे, आता फक्त 20% राहिलेला आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन 10% त्यांना वेगळं आरक्षण त्यांनी दिलेलं आहे, एकीकडे EWS आरक्षण 10% त्याच्यामध्येही त्यांना आरक्षण आहे, इकडे कुणब्यांचे 80% दाखले करून तेही ओबीसीमधलं आरक्षण आहे. आणि एकंदरीत ह्या महाराष्ट्रातला हा जो गरीब 375 हा गरीब ओबीसी समाज जो आहे तो तेली, माळी, साळी, कुणकी, कुंभार, धनगर, माळी हे सगळे मंडळी जे आहेत यांच्या मुलांनी काय करायचं महाराष्ट्रामध्ये? अशा प्रकारे दिवसाढवळ्यात जर ओबीसी आरक्षणाचं वस्त्रहरण जर महाराष्ट्रात होत असेल तर या महाराष्ट्रातला ओबीसी कदापि स्वस्थ बसणार नाही. जशा तसं उत्तर जे आहे ते महाराष्ट्रातला ओबीसी दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज भुजबळ साहेबांची चर्चा केलेली आहे. 4 तारखेनंतर आमची एक व्यापक बैठक सगळ्या ओबीसी समाजाची आम्ही घेऊन पुढील आंदोलन जे आहे, ज्या एकीकडं मराठा समाजाचं आंदोलन झालं तर आम्हाला ओबीसीचं आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शेवटी तेवढ्याच ताकदीनं आम्हाला उभा करावं लागेल. त्याशिवाय आमच्यापुढे दुसरा पर्याय राहणार नाही. एकीकडे राजकारण गेलं चुलीत, पण आम्हाला हे आरक्षण जे आहे ते महत्त्वाचं आहे, ते आम्हाला टिकवणं महत्त्वाचं आहे. म्हणून सगळ्या पक्षातले आमचे नेते मंडळी जे आहेत ते सगळे नेते मंडळी या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे आणि त्याविषयी एकमताने एक दिलाने विचार करून आम्ही या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा महामेळावा जो आहे तो आम्ही उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं खरं तर या मागणीकरता घटना दुरुस्ती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु एकीकडे मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस आंदोलन करत होते त्यावेळेस त्यांनी घटना दुरुस्तीच्या संदर्भात देखील वक्तव्य केलेलं होतं, परंतु आता थेट ते पुन्हा एकदा सरसकटची भाषा करताना पाहायला मिळते.
तर हे तर आम्ही म्हणत आहे की आमच्या कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर 50%च्या वरचं आरक्षण द्या, त्यासाठी घटनादुरुस्ती करावी लागेल ते सुद्धा करा. कारण EWC आरक्षणाने घटनादुरुस्ती एका दिवसात केलेली आहे. त्यामुळे हे मराठा समाजासाठी 50%च्या वरचं आरक्षण टिकवायचं असेल तर घटनादुरुस्ती करायची असेल तर करू शकतात ना. तुमची सत्ता दिल्लीमध्ये आहे, तुमची सत्ता महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्हाला अडवले कुणी? हे तुम्ही करायचं राहिलं आणि सरळ सरळ सकट ओबीसीमध्ये घुसवा, ओबीसीतच आरक्षण घ्या. मग ह्या ओबीसीतल्या ही ज्या गरीब जमाती आहे यांनी काय करायचं, कुणाकडे जायचं आहे, दाद कुणाकडे मागायची आहे? आणि म्हणून या ठिकाणी हे ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी आमची रस्त्यावरची लढाई आम्हाला करावी लागेल, त्याचप्रमाणे आमची राजकीय लढाईसुद्धा आम्ही करू आणि वेळ प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी न्यायालयीन लढाईसुद्धा जी आहे ती सुद्धा आम्ही लढू. तिन्ही पातळीवरती आम्ही लढू, पण ओबीसीचं आरक्षण जे आहे त्याच्या कडवर याला सुद्धा धक्का जो आहे तो आम्ही कुठल्याही लागू देणार नाही.
अण्णा, छगन भुजबळ तुमचे नेते, तुम्ही भेटीला आला होता, पण आता भाजपचे नेते उघड उघड छगन भुजबळांवरती टीका करायला लागलेले आहेत. निलेश राणेंनी आज कडक शब्दात टीका केलेली, ओबीसी समाजाची बाजू घेतली, जरांगेंच्या आंदोलनात मराठ्यांची बाजू घेतली, किती दिवस सहन करायचं असा थेट सवाल निलेश राणेंनी विचारला. मित्रपक्षाच आहे भुजबळ साहेबांचा.
हे पहा, हे काय पहिल्यांदा घडतं असं नाही आहे. ओबीसी नेत्यांची चळवळ जी आहे ती या सत्ताधारी पक्षांच्यामध्ये अनेक वर्ष सुरू आहे आणि त्या नेत्यांना खच्चीकरण करायचं काम जे आहे ते यापूर्वीपासून चालू आहे. आम्ही भुजबळ साहेबांना सांगितले की तुम्ही इथं नटून, तुम्ही इथं राहा, तुम्ही इथं मंत्री म्हणून आहात, तुम्ही मंत्रिपद राहून तुमचा आमचा संघर्ष तुम्ही करा, म्हणून आम्ही त्यांना राजीनामा देऊ दिलेला नाही आहे. नाहीतर भुजबळ साहेबांनी स्वतः राजीनामा कधीच बाहेर पडले असते, पण आमच्या आग्रहाखातर भुजबळ साहेब आज सत्ताधारी पक्षामध्ये आहेत आणि हे आरक्षणाचं संरक्षण सत्तेत राहून सुद्धा करायचं काम जे आहे ते भुजबळ साहेब करत आहेत.
भुजबळ साहेब राजीनामा देण्याच्या मानसिकतेत होते का? चर्चा तुम्ही
नाही, ओबीसीच्या आरक्षणासाठी भुजबळ साहेबांनी कधीच राजीनामा दिलेला आहे आणि म्हणून हे राजीनामा जर दिला असता तर आम्ही विनंती केली भुजबळ साहेबांनी की तुम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे, कारण दुसरा मंत्री जो आहे, एकही मंत्री जो आहे या ओबीसीच्या आरक्षणाविषयी त्या ठिकाणी भांडताना झगडताना दिसत नाही आहे. आणि म्हणून भुजबळ साहेब जे आहेत तर भुजबळ साहेब ओबीसीची बाजू ठामपणे मांडतायत, म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या कुठल्याही पक्षाचे असतील तर आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे.
ओबीसी आंदोलनाची दिशा कशी असेल पुढच्या काळात?
राजकारण
हे आता पुढील आंदोलनाची दिशा जी आहे ती 4 तारखेनंतर आमची व्यापक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा जी आहे ती आम्ही नक्की करू.
तुम्ही राजकारणात प्रवेश करतायत. अजित पवार काल म्हणाले की राजकारणात सध्या काही काही सांगतात, ब्रह्मदेव जरी आला तरी अस्थिरता काय आहे ती कळणार नाही.
तुम्ही सहमत आहात का या संदर्भात?
हे पहा, महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे की यावेळी इतकं ते आरक्षणाच्या माध्यमातून ह्या राजकारणाचा पगडा जो आहे तो बघितला तर एकीकडे मराठा आरक्षणामुळं त्यांनी भाजपच्या उमेदवारांना मतदान द्यायचं नाही अशा प्रकारे फतवा काढला होता. त्या ठिकाणी ओबीसी सुद्धा जो आहे, ओबीसी मराठा उमेदवार जे आहेत त्यांच्या विरोधात ओबीसी, कारण हे वातावरण ओबीसी मराठा पहिल्यांदा महाराष्ट्रात झालं. तेही ह्या अशा प्रकारचं आंदोलन झाले की ओबीसीच्या नेत्यांचे हॉटेल जाळले, ढाबे जाळले, गाड्या फोडल्या, बंगले जाळले आणि ओबीसीच्या लहान लहान छोट्या छोट्या व्यावसायिकाची दुकानंसुद्धा फोडली, त्यांना घरात घुसून मारहाण ज्यावेळी झालेली आहे. त्यामुळे ओबीसी जो आहे तो उद्विग्न झालेला आहे. त्यामुळे ओबीसी सुद्धा जे आहे तो राजकीय जो आहे एखाद्या राजकीय परिवर्तनाच्या भूमिकेत आता ओबीसी झालेला आहे. कारण ज्यांच्यावर विश्वास आम्ही ठेवलेला आहे ते आमदार स्वतः टाळा घेऊन जाऊन मतदाराला टाळा लावतात, मग आता पुन्हा विश्वास ठेवायचा. म्हणून या ठिकाणी आता ओबीसीने ठरवलेलं आहे की ओबीसीलाच मतदान द्यायचं, ओबीसीचेच आमदार निवडून आणायचे, ओबीसीचेच खासदार निवडून आणायचे, हे ठरलेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत या आरक्षणाच्या माध्यमातून झालेल्या आपल्याला दिसतील. आणि त्याचप्रमाणे जे काय राजकारणामध्ये उभी फूट, राष्ट्रवादीमध्ये दोन पक्ष झालेले आहेत, शिवसेनेचे दोन पक्ष झालेले आहेत, भाजप जो आहे ते पराभवाच्या मानसिकतेत गेलेला आहे आणि अशा अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक झालेली आहे. त्यामुळे दादा जे बोलले की या निवडणुकीमध्ये नक्की कुणाला विजय मिळणार आहे, कोण पराभूत होणार आहे हे सांगणं आज तरी कठीण आहे.
जातीनिहाय जनगणनेच्या संदर्भात आता कोणतेही पक्ष जे आहेत ते आपली ठामपणे भूमिका मांडताना पाहायला मिळत नाही. फक्त जाहीरनाम्यांमध्ये प्रत्येक पक्षाने उल्लेख केला की जातीनिहाय जनगणना करू, पण आता त्या गोष्टीचा विसर पडला.
तर जातनिहाय जनगणना ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती मागणी आम्ही लावून धरणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा आमचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की जो पक्ष जो आहे, जो आमदार जो आहे तो जातनिहाय जनगणनेचा पाठिंबा देईल त्यालाच आम्ही मतदान करू, अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.